I S O द्वारा प्रमाणित Maharashtra Police News चोवीस डॉट लाईव्ह.
प्रतिनिधी आदरणीय कणके कणके सर यांचा आज आम्ही या ठिकाणी वाढदिवस साजरा करत आहोत. आमचे सर्व जे मित्र आहेत, आदरणीय संपादक शहापूरकर आहेत, हाकलूरकर आहेत, अरुण कोळी सर आहेत आणि संतोष आहेत, सर्व मित्र कंपनीने आपल्या ह्या मित्राचा या ठिकाणी आम्ही वाढदिवस साजरा करत आहोत. त्यांना आम्ही वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा या ठिकाणी आम्ही देत आहोत. आणि देत असताना यांचे जे आयुष्य आहे पुढे चालून याचं आयुष्य सुख समाधानाचे जावे, म्हणजे परिवारामध्ये सुख समाधानी जावे, मित्रामध्ये सुख समाधानाचे जावे. असंच आणखीन आम्हाला दरवर्षी आम्हाला या ठिकाणी त्यांचं वाढदिवस साजरा करण्याची आम्हाला संधी मिळावी असं आम्हाला या मित्राकडून आम्हाला देखील या ठिकाणी वाटतंय. आणि खरोखर यांच्या येणाऱ्या पुढील जीवनामध्ये जसं तुम्ही आता पाहता की त्यांच्या समाजा समाजामध्ये पाहिलं की यांना मानाचं स्थान आहे किंवा पद दिलं जातं आणि त्या पदामार्फत त्यांनी एक सामाजिक कार्य देखील करत असतात. पंच म्हणून एक काम करतात आणि पंचामार्फत जे काही काम असेल, सामाजिक जे कार्य असेल ते सामाजिक कार्य देखील ते करत असतात. आणि म्हणून असेच त्यांनी हिरिरीनं पुढील आयुष्यामध्ये, पुढील जीवनामध्ये त्याचंच काम करावं असं मी या ठिकाणी मी या ठिकाणी त्यांना शुभेच्छा व्यक्त करतो. कार्यकारी संपादक या नात्यानं आणि मित्र या नात्यानं त्यांना मी या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद. तुम्ही या एका पुढे काढला. हो, थांबा.
पहिलं द्या.
नाही, असं लाईन थांबू की तुम्ही पुढे फोटो काढला. दोन मिनिटला बोला की.
Maharashtra Police News चोवीससाठी कार्यकारी संपादक संजय कुमार मोरुमकर. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.